हाय, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता मी निघाले आहे सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी. तर मी आता चिंचखेडवरून जवळकेश बस स्टँडवर आले. मग तिथून मी बसमध्ये चालले आता एकटीच. बाकीचे सर्वजण कालच जायले काकांच्या घरी मुक्कामी वणीला. आत्या येले, मग आत्यांसोबत सर्व मुलं गेले. मुलांच्या आत्या म्हणजे सोना दिदी येले ना, ते कालच सर्व गेले ना. मग त्यांचा आज प्लॅन लागला का आपण गडावरती जाऊ. मग त्यांनी मला पण फोन केला का तुम्ही पण या तिकडनं. मग आता आले मी वणी बस स्टँडवर. मग आता इथून मी बसणार आहे गडावर जाण्यासाठी बसमध्ये. तर मी इथे भरपूर वेळ थांबले वणी बस स्टँडवर, पण गडावरली बसच लागत नव्हती. मग मी ना कळवण बसनीच बसले. मग पुढं सर्व मुले ते चौफुलीवर थांबले होते, पण ती चौफुलीवर सोना दिदी, ऋषालीन ते सर्व थांबले होते. मग त्यांना मी म्हटलं की मी आता कळवण बसने येऊ राहिले. बाकीच्या बस काही पंतीजवळ उभ्या राहती नाही, पण मग ह्या काकांना विचारलं का पंतीजवळ उभं राहाल का, तिथं आमचे सर्वजण उभे. मग ते काका बोलले मी पण नाही राहत, पण मग बसा तुम्ही आमच्या बसमध्ये. मग ते म्हटले बसा म्हटल्यावर मग ते म्हणा का मी करतो उभी त्यांना घेण्यासाठी. मग त्या बिचारा ड्रायव्हर काकाने तिथं बस उभी केली. मग सर्व मुलांना घेतलं, ऋषालीन त्या पण बसल्या. मग आम्ही निघालो. आता आम्हाला निघायला पण उशीरच झाला होता. 2 वाजले होते बसमध्ये बसले तेव्हा. मग पाऊस पण चालू झाला होता. आम्ही पुढे निघालो होतो वणीत, पाऊस पण चालू झाला होता. घरून फोन यायला लागले का पाऊस चालू झाला आहे, तुम्ही पोचल्या का नाही. पण आम्ही तेव्हा नांदूर तिथंच पोचलो होतो. आम्ही पोचल्यानंतर मुलांना पा किती उत्सव, कधी आपण देवीला एकदा जाऊ. श्री तर सारखा म्हणायचा कधी जायचं डोंगरावरल्या देवीला, कधी जायचं डोंगरावरल्या देवीला. त्याला असं वाटलं का आपण येऊनच पोचलो इथे. चला आता नांदुर्डीत आलोय. वणीतून काय गडावर बस नाही भेटली आम्हाला, मग नांदुर्डीत आलोय. आता इथून बस मध्ये बसून जायचं आम्हाला गडावर. इथेच थांबलोय मग खाली.
आलो ना, पाय ना खाली किती खाली.
बस स्टँड होत आहे का?
तिथे आम्ही थोड्या वेळ उभे राहिल्यानंतर आम्हाला गडावरली बस पण भेटली. तर आता आम्ही लवकरच पोहोचू गडावरती. तर तुम्ही पण आमच्यासोबत देवीचं दर्शन घ्या. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. तर आजचं वातावरण पण खूप छान आहे. आम्ही घाट चढून थोडं वरती आल्यानंतर तर खूप छान असं धुकं वाहत होतं. असं वाटतंय का ढग डोंगरालाच येऊन टेकले. जसं जसं वरती जातोय तसं तसं खूप असं थंडगार वातावरण लागलंय. आता आम्ही वरती पोचलोय तर पाऊस पण चालू झालाय.
पाऊस चालू झालाय तर आम्ही छत्री पण कोणीच नेली नव्हती. वरती गेल्यावर असं वाटत होतं का छत्री तरी आणावं लागत होती, लक्षातच नाही राहिलं. असं वाटलं खाली ऊन पडलंय, मग वरती पण ऊनच असेल, पण वरती खूपच पाऊस चालू झाला आहे. बघा इथे रोपवे पण चालू आहे, पण आम्हाला काही रोपेने जायचं नव्हतं, आम्हाला पायीच जायचं होतं पायऱ्यांनी. रोपेने काही 100 रुपये भरले का 5 मिनिटात वरती, 5 मिनिटं बी नाही लागती, 2-3 मिनिटातच जातं. पण मग काहीच आनंद नाही भेटत. जसं पायी चालल्याने पायऱ्यांनी जो आनंद भेटतो तसा रोपेने भेटतच नाही. तर इथे रोपवे पाहून मुलांना पण आनंद होत होता, पण मुलं पण म्हणा आपण रोपेने नाही पायऱ्यांनीच जाऊ. मग आता आम्ही निघालोय जिथून पायऱ्यांनी वर चढायला सुरुवात करतो तिकडे. मुलांचं लक्ष पण रोपेकडेच होतं. आम्ही रोपवे बघत बघतच थोडी शूट करत करतच पुढे निघालो आहे. मुलं खालूनच मंदिर बघत होते तर म्हणा. तर श्री सारखं म्हणत होता, आलो का आपण डोंगरावरल्या देवीला, आलो का आपण डोंगरावरल्या देवीला. म्हटलं आलोच आता, थोड्या वेळातच आपण वरती पोचू डोंगरावरल्या देवीला. थंडी पण खूप वाजत होती. मग मी घरूनच श्रीला बॅगमध्ये टोपी टाकून आणली होती. म्हटलं थंडी जर असली तर श्रीला घालून द्यायला. शंभूला काही आणलं नव्हतं, शंभूला घरीच ठेवलं होतं त्याच्या पप्पांजवळ. आमच्यासोबत काही माणसं आले नव्हतं, आम्ही सर्व लेडीजच आलो आहे. तर आम्ही दुकानं बघत बघतच चाललो होतो. श्रीला दुकानं बघून खूपच आनंद होत होता. तो सारखं म्हणायचं, मम्मी मला हे घ्यायचंय, ते घ्यायचं, मला जेसीबी घ्यायचंय, मला हे बावलं पण घ्यायचंय. म्हटलं आपण दर्शन घेऊन आलं का मग सर्व घेऊ. तर ह्या काकांची पाठीमागे रूम होती, ते बोलले का ताई इथं चपला काढायच्या असेल तर काढा. मग आम्ही तिथं चपला पण काढले आणि त्यांच्याकच ओटी भरायचं सामान पण घेतले. तर इथे परी पण व्हिडिओ काढतीये ऋषालीचा मोबाईल घेऊन. तिचा पण यूट्यूबवरती चॅनल आहे ना ऋषाली ब्लॉग म्हणून, नक्की त्याच्या चॅनलवर जाऊन फॉलो करा आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच आमच्या दोघींचे पण नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर मग आता आम्ही पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आता निघालोय वरती चढायला. सोनूच्या पायाला लागले, पण सोनूचा एन्जॉय पा किती पायऱ्याने चढताना कॅरी बॅग घालून पण वरती चढू राहिले. मुलं खूपच आनंद घेऊ राहिले पायऱ्याने चढायचा. हा व्हिडिओ पण आधीच असे थोडा लेटच अपलोड होतोय. मुलांना दम नव्हता लागत, आम्हाला दम लागत होता तिघींना चढताना. आम्ही चाललोय हळूहळू. तर बघा वरती गेल्यानंतर खालचं दृश्य खूपच छान दिसतंय. पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळे धग पण खूप वाहत आहे. तर आम्ही पायऱ्या चढताना खालचं दृश्य बघत बघतच वर चढत आहे. श्री पायऱ्याने चढत आहे तरी म्हणून राहिला का मम्मी सांग ना कधी येईल डोंगरावरली देवी, सांग ना कधी येईल डोंगरावरली देवी. त्याला म्हटलं आली ना आता डोंगरावरली देवी. बघा स्वराचा आणि श्रीचा एन्जॉय किती छान चाललाय. त्यात त्यांच्यासोबत सोनू पण आहे.
जसजसे वरती जातोय आम्ही तसं तसं धुकं जास्त दिसतंय. तर पायऱ्यांनी चढता चढता 4 वाजले होते. मी बोलले की मग आता चला पटपट निघा, आपल्याला पण घरी जायला उशीर होईल आणि शंभू पण घरी ठेवलाय ना, तो पण वाट बघत असेल म्हणून. वरती चढत आल्यानंतर इथं रामसीताचं पण मंदिर आहे. मग इथं सर्वांनी पण दर्शन घेतले आणि रामसीताच्या मंदिरासमोर कासव पण आहे, मग तिथे पण दर्शन घेतले. पायऱ्यांनी काही एवढी गर्दी नव्हती, रोपेनीच सर्वजण जात आहे. वरती गेल्यानंतर खूपच गर्दी लागली, मग बारिश लागली. इथून पुढे आता थांबत थांबतच चालावं लागू राहिले. श्रीला असे झाले होते का कधी मी देवीला बघेल डोंगरावरल्या. पायऱ्यांनी चढता चढता इथं गणपतीची पण मूर्ती आहे. पुढे खूपच गर्दी वाढली आहे. मागे पायऱ्यांनी गर्दी नव्हती तर श्रीला पण चढायला आनंद होत होता. आता इथे गर्दी पाहून श्री पण चिडचिड करायला लागला आहे. आम्ही आता थांबत थांबत चाललो आहे, तर मग आम्ही थोडेसे फोटो पण शूट केले आहे इथे. बघा तुम्ही पण किती गर्दी आहे. आम्ही फोटो काढतोय तर मुलं चाललंय नखरे करायचं काम मुलांचं. सोनू तर खूप खूपच नखरे करताय. बघा इथे खूप अशी गर्दी झाली आहे. इथे बघा हे रोपेने येणारे माणसं यांची पण खूप गर्दी झाली आहे. पायऱ्यांचे वेगळे, रोपेचे येणारे माणसं खूपच वरती आल्यानंतर खूपच अशी गर्दी झाली. दोन्ही कडले एकत्र झाले माणसं ना. बघा वरतून काढलेलं दृश्य किती छान दिसतंय. इथे तळे पण दिसतंय. दिवाळी झाली आहे पण देवीचे काही डेकोरेशन अजून काढले नव्हते. असे खूप सारे असे इथे कंदील लावलेले. आता आम्ही वरती येऊन पोचलोय. मग तुम्ही पण घ्या आमच्यासोबत देवीचं दर्शन. पायऱ्याने वरतून चढून यायला वेळ नाही लागला, पण इथे वरती आल्यानंतर 2-1 तास लागले आम्हाला दर्शनासाठी, कारण की इथे खूपच गर्दी झाली आहे ना. बघा देवीचं रूप किती छान दिसतंय. असं वाटतंय देवीच्या मूर्तीकडे बघतच राहावं. मग आमचे दर्शन पण खूप छान दर्शन झाले देवीचे. मग आम्ही दर्शन झाल्यानंतर थोडेसे फोटो पण काढले. दर्शन फोटो झाल्यानंतर लगेचच आम्ही निघालोय पायऱ्यांनी. खाली पण उतरू राहिलोय. मग आता श्री इथं एवढ्या पायऱ्या चढून आला होता, त्याला भूक पण लागली होती. तो बोलला की मम्मी मला काहीतरी खायला दे. म्हटलं चला आता खाली आपण खाली गेल्यानंतर तुला काहीतरी घेऊन देते मी खायला. श्री पहिल्यांदाच एवढा पायऱ्या चढला. मला नव्हतं वाटत तो चढल, पण चढला. तर आम्ही आता सर्वजण पटपट पायऱ्या उतरत होतो. इथे खूपच वरती माकड बसलेले होते, काही दिसत नव्हतं पण चाललं होतं फोटोशूट करायचं काम. आता आम्ही खाली पण उतरलोय.
तर श्री बोलला, आता घे ना, आपण दर्शन घेऊन आलोय, आता मला काहीतरी घे ना. म्हटलं पुढे चला, आपण पुढे बघू आता, इथं काही एवढं खास नाही, मग पुढे खूप दुकान आहे, मग पुढेच घेऊ आपण. पुढे चालत आणल्यानंतर महिषासुराची पण मूर्ती आहे. मग आम्ही तिथे पण दर्शन घेतले सर्वांनी. सोना दिदी काय आल्या नव्हत्या दर्शन घ्यायला, त्या पुढे जाऊन उभे राहिले आहे. आमचं चाललं होतं थोडं दर्शन घ्यायचं आणि फोटो पण काढायचे काम चालू होतं. फोटो झाल्यानंतर आम्ही तिथे चपला काढल्या होत्या, तिथे पण मग गेलो. मग तिथून चप्पल घेतली आणि त्या काकांचे पैसे पण दिलेले नव्हते, मग त्यांच्याकडूनच प्रसाद घेतला आणि मग त्यांना पैसे पण दिले ओटीचे, प्रसादाचे. इथे खूप छान छान दिवे होते, मी बघत होते, मला घ्यायचा होता दिवा पण खूपच महाग होते, मग मी काय घेतले नाही. मुलांना भूक लागली आहे तर मग आम्ही इथे छोटेसे हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्येच गेलो. ऋषालीने भाजी पोळी पण आणली होती घरून, मग मुलांना सँडविच खायचे आहे तर मग आम्ही तिथे सर्वांनी मुलांना सँडविच पण घेतले. मग आम्ही भाजी पोळी खाऊ राहिले तर मुलं सँडविच खाऊ राहिले. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडून काही घेतले नाही तर ते बसू पण नाही देते जेवण करायला. मग ते आले होते, तुम्हाला काय ऑर्डर करायची, मग आम्ही बोललो का आम्हाला मुलांसाठी सँडविचच द्या. जेवण वगैरे झाल्यानंतर लगेचच आम्ही निघालो. तर श्रीचं चाललं होतं, मम्मी घे ना काहीतरी मला, घे ना काहीतरी मला. मी त्याला असे टाळत म्हणत होते का चाल पुढे घेऊ, चाल पुढे घेऊ, पण तो काय ऐकतच नव्हता. चालता चालता इथे गाढव चालले होते तर सोनू बोलत होता, बघा किती मोठा उंदीर आहे मामी. मी बोलले, म्हणलं उंदीर नाही ते गाढव आहे. सोनू उंदीर म्हटल्यानंतर आम्हाला खूप हसायला आलं. तर मी इथे दुकानात मुलांसाठी बिस्किटं पण घेत आहे. 50 रुपयाचे वेगवेगळे बिस्किटचे पुडे घेतले आहे. बिस्किटं घेतल्यानंतर लगेचच बस स्टँडकडे आलो बसमध्ये बसण्यासाठी, पण मग बस काय तिथे नव्हतीच. भरपूर वेळ थांबलो, काही बसच आली नाही. देवीचे लायटिंग पण लागले आहे, तर आम्ही प्रायव्हेट गाडी करूनच खाली आलो आहे नांदुर्डीत. अंधार बी खूप झाला होता आणि मुले पण कंटाळले आहेत. बस काही आलीच नाही. मग आम्ही प्रायव्हेट गाडी करूनच, व्हॅन करूनच मग आम्ही घरी निघालो आहे. घरी आल्यानंतर मी काय शूट घेतला नाही. रात्री उशीर झाला होता यायला, मग आम्ही वणीलाच थांबून घेतलं होतं मुक्कामी. मग आम्हाला सकाळी लवकर उठून घरी पण जायचं आहे. मग आता आम्ही लवकर उठून बस स्टँडवर पण आलो आहे 7 वाजता. बस स्टँडवर आल्यानंतर बस काही नव्हती, 6लाच एक बस गेली होती. मग आता 8 वाजता एक बस आहे पिंपळगाव. मग आम्ही थोड्या वेळ तिथंच बसलो आहे बसची वाट बघत. मग बाकीचे सर्व झोपलेलेच होते, तेव्हाच आम्ही निघालो. मग श्री अंजूला मला जोडी घेतले घरी जाण्यासाठी. घरी पण श्रीचे पप्पा अण्णाच आहे ना, मग त्यांना पण स्वयंपाक बनवायचा आहे, मग लवकरच निघालो घरी. मग आता बस पण आली इथे, मग आम्ही बस पण बसलोय. मग तिथे पॉपकॉर्नवाले आले होते. श्री बोलला की मम्मी पॉपकॉर्न घे. मग आम्ही पॉपकॉर्न पण घेतले आणि बसमध्येच खाऊ राहिलो. श्रीने चहा पण नव्हता घेतला, झोपातून उठून तसेच आणले होते. मग त्याला पॉपकॉर्न घेऊन दिले, त्याच्यासोबत आम्ही दोघी पण पॉपकॉर्न खात आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.